बाई खालची केवढी?
काय एवढी आहे.
शाळा उठलं, एसटीत मुतलं.
मापट्यात बॉम्बला तुम्ही.
नाही म्हणजे किती पोरी हो तुम्हाला? हा?
मला मला तीन मुली आहे.
पण बाई तुमची भाषा इकडची वाटत नाही.
मी इकडचं नाही हो, मी कर्नाटका.
कुठल्या कुठल्या?
कर्नाटका.
लय लांब घातली चक्कर.
काय
तुमचं नाव काय?
माझं नाव?
हा हा
माझं नाव मुथवल्ली.
हा, तिला कुणीतरी मुतावली.
ए इथं मुतायचं नाही, समोर माणसं बसलं.
अरे कर्नाटकी नाव आहे मुत्तवल्ली.
असं आहे काय? बरं मुतवली तर मुतवली. नवऱ्याचं आडनाव?
कोतपल्ली. कळकुळी शट्टा.
परत सांगा, परत सांगा.
माझं नाव मुथवल्ली.
हा नवऱ्याचं आडनाव?
खोतपल्ली. कळकुळी शट्टा.
शट्ट काय?
बरं
आता बघ कसं काढतो काढता. नमस्कार री नमस्कार.
नमस्कार.
हे कर्नाटकी अण्णा अण्णा पस्तीस वर्ष झालं की पसुऱ्यात राहतो मी.
इल्ले अण्णा. अव्वा, काय नाव असतं रे अण्णा?
माझं नाव आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
हम्म. परत परत.
आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
मुक्कामा.
मुक्काम बेंबवडे, चेतनन, माधवगंज, बुलढाणा.
पोस्ट, तालुका आणि जिल्हा
पाहिलं का रे खेडकरचा खुट्टांबाईचा शट्टा कस काय येणं केलं इकडं?
हो, निवडून बसलाय चांगला.
ते काय झालं, तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं किंवा त्यानं मला गरवार म्हणतो मी.
हा बर काय बघा.
किती नवरा हौशी तिचा, तिला घरावर घेऊन.
हा वय माग
अरे गरवार गरवार म्हणजे गाभण.
बरोबर.
गरोदर गरोदर. बर मग
मग आलं किंवा त्याला बघत बघत, पण हे डायरेक्टर
होय
रे
लईच मोठं असतं किंवा तुमचं
काय
महाराष्ट्र म्हणतो मी.
ये बाई, आमचं मोठं असतं हे तुम्हाला कसं काय दिसलं रे?
हा,
डायरेक्टरचं एकट्याच मोठं आहे, आमच्या कोयतीने कापून टाकले.
अरे महाराष्ट्र
महाराष्ट्राचं नाव केलं मग आम्हाला पुरी बघायला.
एक नंबर पोरगी देऊ आवाज बाई. करोना.
काय झालं?
तुला काय झालं?
अरे ते कोरोनाला मास्क नाही आणलं मी, माझ्या लक्षात नाही.
नाही ना?
ए इकडे थांब, इकडे माझ्यापाशी येऊ नको, मला मास्क घालू दे.
नाही माझं.
दे लवकर लवकर.
काय रे? अरे चांगलं मास्क.
कोणाची रे?
हा, तुझ्या बायकोची.
कोणाची आहे? अरे कुठं सापडली मग?
सापडती काय ना, मागाशी येताना काढून आणली.
लाजा वाटत का लाजा? अरे स्टेजवर कशाला काही घेऊन आता नालायक नाही तर कुठले गडुळाचं पाणी. इकडे. काय नाव आहे तुझं?
करुणा.
काय नाव आहे?
करुणा.
मग सुटल्यावर करू ना.
काय काय करतो रे?
ती म्हणते करू ना, म्हणलं सुटल्यावर करू ना.
तिचं नाव असतंय करुणा.
आणि हिचा जन्म झाला त्या टायमिंगला तोंडात बोट घालून दात बाहेर पडले होते का?
काय झालं हो?
पुरीचे दात लय सरळ आहे हो.
तुम्ही तिच्या दातावर जाऊ नका.
का?
एका कचक्यात तुमच्या उसाच्या दांडक्याचं तुकडं तुकडं करन ती.
काय म्हणल्या काय म्हणल्या?
एका कचक्यात तुमच्या उसाच्या दांडक्याचं तुकडं तुकडं करन ती.
हं. बघ माया.
रव्या, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हा. ऐका नाही,
तिने जर तुझ्या ऊसाचं दांडकं तोडलं, तुला बोरचं स्टँडच गाठायला लागल.
तोडच.
रव्या, तुझ्या उसाच्या दांडक्याचे तुकडे करीन म्हणती, लई रस गळल.
हा. बागीराव. ए, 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 बाय पोरगी पसंत नाही. नाही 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 ना.
नाही नाही आवडली. दोन नंबरची पोरगी बोलू.
चांगली या.
बाळ करू नका,
घेतला की डोकं कसा तड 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 तड.
आहे का नाही तड तड तड?
ए, आहे ना.
ए, काय नाव तुझं?
करू नका,
करू नका, थोडं तरी करू दे ना.
करतो का?
काय नाव आहे?
करू नका.
करू नका. माझं पण नाव आहे कली.
काय रे?
ए, तू करील आणि बाप बघील, असं नाही चालणार. पहिलं बाप करील. मम्मी
डिरेल जाऊ द्या, डिरेल जाऊ द्या.
तुला शिकायचं? हे बघ, मी तुला कवायत शिकवतो. पायापासून. पाय जवळ असले की विश्राम आणि लांब गेले की सावधान. विश्राम, सावधान. बघ रे,
ए, थोडं फाकव फाकव.
काय फाकव. हा, विश्राम. आता हातापासून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
क्या चल रहा है, क्या चल रहा है?
फॉग चल रहा है.
फॉग चल रहा है.
ए बरे, ए, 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 एक प्रश्न विचारू का?
विचारा की हो.
कारखाना बिघडलाय का मशीन मध्ये काय फॉल्ट आहे?
काय झालं?
एक सुद्धा पोरगी धडाची बाहेर आहे ना घरातून.
कुठून? तीन नंबरची पोरगी लय भारी मॉडेल असते बाई.
चांगले
पुदिना
हाय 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 पुदिना लिओ पुदिना, हाय पुदिना लिओ पुदिना, अरे खाय पुदिना.
या बाई काय नाव हिचं?
पुदिना.
आणि असं करून ठेवलं.
ते काय झालं, ही माझ्या पोटात होती ना तेव्हा पुदिन्याची चटणी लय खाल्ली असती बघ मी.
हा हा म्हणून हा पुदिना बाहेर आला होय.
अरे हा पुदिना नाही, ही पुदिना, ही पुदिना.
नाकात काय शेंगदाणा गुतला काय? तिला सांगा चित्रपट निर्माते आले म्हणून.
पुदिना अगं हे चित्रपटचा निर्माता असत तो कटप्पा हा उटप्पा.
हो का? अयो इडली सांबार आणि डोसा, आपकी खिदमत में पुदीना पेश है. छोटा पुदीना, मोठा पुदीना, खातो का पुदीना?
अरे काय म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल. हा हा
रव्या, मी पुदिना खातो, तू थोडा चाटून दाखवतो का?
जास्त वस्तूच करायची नाही, नाही तर तोंडावर ठेवून पुदिना.
मग
कोणता पिक्चर आहे तुमचा?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
हम्म एकच आहे.
अं, किती हिरो येतो? एक हिरो. आणि एकाने काय होणार? हा चालणारच नाही.
मग दहा पंधरा घेते काय फोट रे.
मग हा बर
एक हिरो असला ना पिक्चर छोटा होतो, आणि लय मोठे असे निबार पहिलवान हिरो असले ना की पिक्चर असा मोठा होतो.
तू छोट्यापासून सुरुवात कर.
छोटा हिरो आहे तर कर.
Light sound action.
Amul दूध पिता है इंडिया.
काय आलं रे?
एका दणकेत तिने दात हलवायला लावली.
अरे काय झालं माहिती का? तिला घ्यायचं होतं तुझा मुका, तिने तुला पुढं वळायला आणि तू खाली वाकायला, तू जाऊन भंपरवर आदळला.
असं झालं काय?
दुसरं लाईट साऊंड ऍक्शन.
झोंबतो गारवा ग बाय बाय बंदा. काय करीत काय होतास?
पिक्चरचा सीन.
पिक्चरचा सीन करीत होता का पिक्चर टाकीत घुसत होता?
तुला कोणी दरवाजा उघडा सांगा?
चल तिकडे.
अरे तू आता मास्तर तुला झालाय काय?
मला काय झालं?
बंद कर.
काय म्हणतोय हे?
येड लागलं, येड लागलं.
तुला येड लागलं की त्याला?
अरे डोके कोणी येड लागते त्याला, खालून कोणी कोण लागलं येड?
त्याचं डोकं खाली आलं असेल.
तिसरा सीन.
Light sound action.
काय करतो बाळा? काय करतो काय तू?
अरे बेल्ट लावतोय.
माझ्या शिनाच्या टायमिंगला बेल्ट कसा नेला तुझा? लोकांचा गैरसमज होईल ना.
मैं झुकेगा नहीं साला.
अरे मैं भी झुकेगा नहीं साला, नहीं झुकेगा.
असं करशील तर हात गुतेगा ना साला. ए मम्मी, हे हिरो लयच गांडू आहे, लवकर आवडतच नाही, माझा सगळा मोसम निघून जातो ना.
काय झालं ग? ए हिरो, अरे कर की रे पटापटा ते पिक्चरचं सीन.
बाय बाई, तुझा कलाकारी लय जोर आहे गाडी.
मग तू काहीच करत नाहीस की रे?
सर माग. ए पुरी, काय करती?
पुदिना गार करून बरफ करते. तुला काय करायचंय?
Light sound action.
हसलात ना मंडळी? विनोद बिनांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर यानंतर सादर करीत आहोत तुम्हा सर्व तरुण मित्रांच्या आवडीची आणि सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत असलेली मराठमोळी लावणी.